घरासमोर सिमेंटचे डांब रोवण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात हाणामारी, तिघे जखमी, सात जणांवर गुन्हा दाखल. घरासमोर सिमेंटचे डांब रोवण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात हाणामारी झाल्याची घटना हरिपुरातील पाटणे प्लॉट येथे घडली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद सांगली शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. हाणामारीत तिघे जखमी झाले असून सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुमार रामलाल राठोड राहणार हरिपूर रस्ता पाटणे प्लॉट सांगली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी विशाल गुंडप आणि त्याचा भाऊ आई महादेव मोरे आणि वैभव महादेव लाटवडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीनुसार कुमार हे त्याच्या राहत्या घराच्या जागेत सिमेंटचे डांब रोवत होते. त्यावेळी संशयित कुमार याच्या पत्नीस मारहाण करीत होते. त्यावेळी फिर्यादी कुमार हे पत्नीला वाचवण्यासाठी गेले असता संशयितांनी कुमार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. संशयित विशाल गुंडप याने कुमार याच्या तोंडावर विटेने मारहाण केली. यामध्ये कुमार हे जखमी झाले. तसेच कुमार यांच्या पत्नीस देखील संशयित विशाल यांच्या आईने विटेने मारहाण केल्याचे नमूद केलं आहे. विशाल विठ्ठल गुंडप राहणार हरिपूर रस्ता पाटणे प्लॉट सांगली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी संशयित संगीता कुमार राठोड आणि कुमार राठोड राहणार पाटणे प्लॉट यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीनुसार फिर्यादी विशाल गुंडप हे दुपारच्या सुमारास त्यांच्या घरासमोर सिमेंटचे डांब लावत होते. त्यावेळी संशयित संगीता राठोड या हातात विळा घेऊन गुंडप यांच्या घरासमोर आली आणि डांब लावण्यास विरोध केला. तसेच फिर्यादी विशाल यांच्या आईला मारण्याकरिता दोघे संशयित येऊ लागले. त्यावेळी आईला वाचवण्यासाठी विशाल मध्ये पडले. त्यावेळी संशयितांनी विळ्याने विशाल यांच्या डोक्यात पाठीमागून मारलं. यामध्ये ते जखमी झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.